रंगनी रंगत गुलगुला बोलाता आसुर लोळती जंगावरी.
ऐक चाल.
कारण ज्यावेळेस भगवंताची भक्ती केल्यानंतर मग गुलगुला बोलायला लागतो. हा, तोपर्यंत बघ गुलगुला बोलत नाही, लक्षात घ्या. कारण का आता पुढल्या महिन्यामध्ये काय आहे बोलत चला. पुढल्या महिन्यात कोण आहे, काय आहे? वा वा, मकर संक्रांत. हो, मकर संक्रांत तुम्ही काय करता? तिळगुळ घ्या. कुणी काय म्हणता? गोड गोड बोला. हो, आपण बोलतो कसं गोड गोड? हा नक्की का? त्या बाईला मी हार घातला, तिचा आधी अभ्यास केला, मग तिला हार घातला. या तुम्हाला मला हार घालावा लागेल, लक्षात ठेवा. कधी आणि नवऱ्या संग मारण्याचं भांडण हे तिच्या द्याला महाराज आपल्या तिच्या आणि बोका.
<laughs>
आता नवऱ्याचा बूट का घालतात? कारण का ह्यांचा पाय मोडला, त्या नवऱ्याला त्रास, त्यांचा पाय मोडला, ती वाया जाईल म्हणून तो बूट वापरला जातो.
आई ओ मोरे, इकडे उभा राहा. एक जण इकडे, एक जण इकडं, एक जण इकडं आणि एक जण इकडं.
कारण ते नवऱ्याची सेवा करतात, लक्षात ठेवा. विठ्ठल विठ्ठल. साधिला पर्व काळ, हो साधिला पर्व काळ. दोन मिनिटं जरा. आज आपल्या काल्याच्या कीर्तनाला हे आपले सर संतोष सर लिंबाळकर हे कार्यक्रम आलेत, त्यांना पण माझ्या वारकरी संप्रदाय नियमाप्रमाणे कोटी कोटी प्रणाम. तसेच तुमच्या पुढील आयुष्यासाठी पुढील आयुष्यासाठी पुढील कार्यासाठी उदंड आयुष्य मिळावं म्हणून सर्व वारकऱ्याच्या टाळकऱ्या पुढे मी नतमस्तक होतो आणि तुम्हाला कोटी कोटी प्रणाम देतो. विठाला विठाला. कुठवर आलतो आपण? बोला आता, बोला, चला बोला. साधिला पर्व काळ गेला अंतरीचा मग. कारण ही पर्व काळ आहे. कारण का तेव्हा कधी आता पर्व काळ सांगितलं तर भरपूर तुम्हाला, कारण मी शिवरात्री सांगतो तुम्हाला सर्व काळ. पर्व काळ ताकद काय असते ना, मी शिवरात्रीला भोर तालुक्यामध्ये कोरला म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी माझी शिवरात्रीची सेवा आहे. त्या ठिकाणी या पर्व काळाचा विषय परिपूर्ण सांगेल, कारण वेळ नाही, आपलं कार्याचं कीर्तन आहे, हे लक्षात घ्या. चला पुढे. आणि गुलगुला बोलत आसुर लोळती चरणावरी. जे आसुर संपत्तीचे लोक होते त्या भगवंताची विठीवर असलेल्या मालकाची ज्यावेळेस भक्ती केली त्यांना पण भगवंताने जवळ घेतलं.